एकदाच बनवा आणि वर्षभर खा अशी ही आवळा कँडीची रेसिपी आज बनवणार आहोत. मार्केट स्टाईल एकदम सुपर हेल्दी अशी ही आवळा कँडी घरच्या घरी बनवून तयार होते. साखरेचा जरा पण यूज करत नाही, गुळापासून बनवतो, त्यामुळे एकदम हेल्दी अशी आवळा कँडी घरच्या घरी बनवून तयार होते. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी फूड विथ मी या यूट्यूब चॅनेलवरती. आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी आवळा कँडी. तर इकडे मी अर्धा किलो इतके आवळे स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता मी 2 दिवसापूर्वी आणले होते, त्यामुळे याचा रंग जरा बदलला आहे. तुम्ही ताजे आवळे आणून करू शकता. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, हे आवळे आहेत ना ते स्टीम करून घ्यायचे, त्याची उकड काढून घ्यायची. तर गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि पाणी एकदम कडकडीत गरम झालं की आपली जी मोदक बनवायची चाळण असते किंवा तुमच्याकडे दुसरं कोणतंही असं स्टीम करायचं भांडं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही एक 15 ते 20 मिनिटांसाठी आवळे स्टीम करून घेऊ शकता. एक 15-20 मिनिटांनंतर आवळे चांगले शिजून तयार होतात आणि जेव्हा ते शिजले जातात ना तर त्याच्या फोडी एकदम सेपरेट होतात. तर 15-20 मिनिटांनंतर आवळे माझे चांगले शिजले गेले होते. आता याच्या फोडी देखील बाजूला झाल्या होत्या आणि आता हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं. पूर्ण थंड झाल्यानंतर तुम्हाला याच्या फोडी पूर्णपणे वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. आता मी इकडे याच्या फोडी पूर्ण वेगळ्या करून घेते. सगळे आवळे आहेत ना आपल्याला असेच फोडी बाजूला करून घ्यायच्या आहेत. तर एक एक करत मी सगळ्या आवळ्यांच्या फोडी ज्या आहेत ना त्या बाजूला करून घेतलेल्या आहेत. बी बाजूला काढून टाकायचे आणि सगळ्या फोडी सेपरेट करून घ्यायच्या. आता हे पूर्ण थंड झाल्यावरतीच आवळे करायचे, नाहीतर हाताला चटका बसू शकतो, घाई गडबडीत करायला जायचं नाही. तर पटपट अशा आवळ्याच्या फोडी मी बाजूला करून घेते आणि आपल्याला यानंतर या मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आहेत. तर मिक्सरमध्ये बारीक करताना कोणत्याही पाण्याचा यूज करायचा नाही आहे, असंच मिक्सरवरती एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घेते. तर मी इथं बारीक करून घेतलं होतं. आता आपल्याला गॅस ऑन करायचा आहे. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही मी आवळ्याचं बारीक केलेलं मिश्रण होतं ते यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे एकच मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. आता अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो इतकाच गूळ मी खिसून घेतला होता. थोडंसं प्रमाण कमी करू शकता तुम्ही गुळाचं, पण सेम प्रमाणात ठेवलात तर आवळा कँडी टेस्टी पण लागते, गोडही लागते, त्याचा आंबटपणाही कमी होतो. आणि जेव्हा तुम्ही त्याच्या गोळ्या म्हणजे कँडी बनवणार आहात तेव्हा एकदम परफेक्ट अशा कँडी बनवून तयार होतात. आता गूळ आपल्याला पूर्णपणे याच्यात विरघळून घ्यायचा आहे. गूळ विरघळल्यानंतर तुम्हाला हे पूर्ण असं ना भाजून म्हणजे आपण मोदकाचं किंवा पुरण कसं गोळा होईपर्यंत तुपावरती भाजून घेतो त्याच पद्धतीनं हे कढई सुटेपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. आता याच्यामध्ये मी थोडं चवीपुरतं काळं मीठ टाकलेलं आहे, ते तुम्ही तुमच्या आवडीने टाकू शकता. त्यानंतर याच्यामध्ये तुम्ही लाल तिखटही टाकू शकता. आता बाइंडिंगसाठी मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. 1 चमचा कॉर्नफ्लॉवर थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून यामध्ये टाकायचं आहे. यामुळे काय होतं की पटकन बाइंडिंग होतं, गोळी चांगली बनते आपली, म्हणजे जी काही कँडी आपण बनवणार आहे ना त्याची गोळी चांगली बनते, त्यासाठी कॉर्नफ्लॉवरचा यूज करायचा. आता हे छान भाजत राहायचं, सतत भाजत राहायचं. थोड्या वेळाने याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकायचं, याच्यामुळे त्याच्यावरती शाईन खूप छान येते, त्यासाठी तूप ॲड करायचं आहे. आता तूप टाकल्यानंतर परत भाजत राहायचं, एक अर्धा पाऊण तास तरी जातो हे यामधलं सगळं मॉइश्चर निघून जाण्यासाठी. आणि जेव्हा हे मिश्रण कढई सोडायला लागेल ना, म्हणजे एक गोळ्या टाईप बनायला चालू होईल ना, तेव्हा हे झालं समजायचं आणि गॅस बंद करायचा. तर इकडे मी एक प्लेट घेतली आहे ज्याला मी तूप लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे मिश्रण काढून घेतलं होतं. आता हे मी मिश्रण आहे ना याच्यामध्ये काढून घेतलंय आणि याला आपल्याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे. एकदम पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि मगच गोळी बनवायला चालू करायचं. आता हे जे मिश्रण आहे ना ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झालं ना ते घट्ट होतं आणि मग आपल्याला गोळी बनवायला चालू करायचं आहे. तर पहिला ना हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. पाणी लावल्यामुळे काय होतं, हाताला बिलकुल गोळी चिटकत नाही आणि पटकन अशी गोळी बनवून तयार होते. तर अशा प्रकारे बाकीच्या सगळं जे मिश्रण आपण केलेलं आहे ना त्याच्या गोळ्या बनवून घ्यायच्या आहे. आता गोळ्या जर तुम्हाला बनवायचा कंटाळा आला तर सिंपल आहे, तुम्ही असंच बरणीमध्ये भरून ठेवू शकता आणि रोज 1 चमचा खाल्लं तरी चालेल. आता या गोळ्यांना एकमेकांना चिटकू नयेत यासाठी आपल्याला याच्यामध्ये पिठी साखर भुरभुरायची आहे. तर मी इकडे दुसरी एक प्लेट घेतली आहे, त्याच्यामध्ये या गोळ्या टाकून घेते आणि पूर्ण गोळ्याला या पिठी साखरेची कोटिंग करून घेते, म्हणजे जेणेकरून जेव्हा या गोळ्या मी एका बरणीमध्ये भरून ठेवील त्या एकमेकांना चिटकू नयेत यासाठी पूर्ण गोळ्यांना पिठी साखर कोट करून घ्यायची आहे. तर मी बाकी सगळ्याही जेवढ्या बनवल्या होत्या तेवढ्या सगळ्यांना पिठी साखर कोट करून घेतली आहे.
बाकी केलेल्या सगळ्या कँडींना अशाच प्रकारे मी कोटिंग करून घेतलं होतं. तर एकदम सोपी रेसिपी आहे, एकदम झटपट अशी बनवून तयार होते घरच्या घरी. साखरेचा यूज आपण करत नाही, गुळाचा यूज केला आहे याच्यामध्ये. फक्त कोटिंगसाठी आपण पिठी साखर यूज केली आहे. आणि ती जरी तुम्हाला यूज करायची नसेल तर सिंपल आहे, तुम्ही गोळी न बनवता तसंच ठेवून एक एक चमचा खाऊ शकता, म्हणजे साखरेचा पण यूज होणार नाही. एकदम सोपी आणि परफेक्ट अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.